ही घटना आहे सांगलीतली. मुलगी साधना भोसले, वय सतरा, ही आटपाडी येथे बारावीत विज्ञान शाखेत शिक्षण घेत होती. तिचे वडील धोंडीराम भोसले हे मुख्याध्यापक आहेत. साधनाला बारावीच्या चाचणी परीक्षेत कमी मार्क मिळाले होते. याची माहिती वडिलांना कळताच ते संतापले. शुक्रवारी रात्री साडेनऊच्या सुमारास सुमारास वडिलांनी साधनाला रागवण्यास सुरू केले. त्यानंतर संतापलेल्या वडिलांनी लाकडी खुंट्याने बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. या मारहाणीत साधना गंभीर जखमी झाली व त्यातच तिचा मृत्यू झाला. साधनाला डॉक्टर बनायचे होते, परंतु नीटच्या चाचणी परीक्षेत तिला कमी मार्क मिळाले. कमी मार्क पडले म्हणून वडील धोंडीराम संतापले आणि रागाच्या भरात बेदम मारहाण केली. या मारहाणीत साधना गंभीर जखमी झाली होती. तिला रुग्णालयात उपचारासाठी न नेता दुसऱ्या दिवशी वडील धोंडीराम योग दिन साजरा करण्यासाठी शाळेत निघून गेले. घरी परतल्यावर साधना बेशुद्ध अवस्थेत त्यांना आढळून आली. त्यांनी रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचार घेण्यापूर्वी साधनाचा मृत्यू झाला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून पोटच्या लेकीला अशी अमानुष मारहाण करणाऱ्या आरोपी बापाबद्दल संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी साधनाच्या आईच्या फिर्यादीवरून वडील धोंडीभाऊ धोंडीभाऊ भोसले यांना अटक केली अटक केली आहे. नीट परीक्षेत कमी मार्क मिळाल्याने शिक्षक असलेल्या बापानेच पोटच्या मुलीला लाकडी खुंट्याने बेदम मारहाण केली. या मारहाणीत या सतरा वर्षीय मुलीचा मृत्यू झाला. तर या घटनेतील सांगलीत आटपाडी गावात एकच खळबळ उडाली. तर तुम्ही कमेंट करून सांगा की आता आरोपीला शिक्षा कोणती झाली पाहिजे. नमस्कार, मी सानिका आणि तुम्ही बघत आहात जीवन प्रवास. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून.